नको, राहू दे, राहू दे, तूच खा, तूच खा, जाऊ दे, तो खात नाही ना, तूच खा. ए नको ग. कोण कोण लाईव्हला या, पटपट जॉईन व्हा सगळ्यांनी. कोण कोण आहेत लाईव्ह? कोमल कावळे या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या पटपट जॉईन व्हा. ए ओ नाही इकडे. बघ. त्याला पण चारून दे. त्याचं झाकण कुठं गेलं नाही? कोण कोण लाईव्हला आहे, जॉईन व्हा पटपट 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 सगळ्यांनी. खूप मस्ती करतात. आई अशी खूप जास्त मस्ती करते. खा ना तू चुपचाप. कोण कोण लाईव्हला या, पटपट जॉईन व्हा. लाईक करो, लाईक करो. Thank you. हाय, मी ठाण्यातून आहे दादा, ठाण्यात राहते.
लाइक कितनी है? लाइक करो, दो लाइक है. Thank you. तीन हो गया. Thank you. Okay, like करो. Thank you दादा. भालेराव, thank you. मी ठाण्यामध्ये राहते. नमस्कार, नमस्कार. काय नाही, बसली आहे. आज रक्षाबंधन, हॅपी रक्षाबंधन सगळ्यांना. Thank you. हा, मी ठाण्याला राहते. हा, ठाण्यातच राहते. आमची सगळी फॅमिलीच राहते इथे. धन्यवाद. Thank you. Like करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. का म्हण? ठीक आहे. हा, माझे हस्बंड इथंच राहतात. म्हणजे आमचं ठाणे, हा, ठाण्यातच राहतात. प्रॉपर हेच आहे. मुंबई ठाणे. ठाणे मुंबईमध्येच येते ना? लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खाऊ दे ग त्याला अनया, तसं नाही करू. माझं माहेर नागपूर. हाय. माझं माहेर नागपूरचं आहे. माझं नाव कोमल आहे, कोमल. मी मस्त आहे. नमस्कार.
हा, लांबचाच प्रवास आहे. 14 घंटे लागतात ठाण्यावरून नागपूरला. हाय. अरे, तसं नाही करायचं. चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टच करून लाईक करा, लाईव्हला. हा, लांबचेच होते आम्ही, नागपूरचे आहोत आम्ही. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. अच्छा, दीक्षाभूमीला का? हा हा, आम्ही पण दरवर्षीच जात असतो, पण आता मी इकडे आल्याच्या नंतर आम्ही म्हणजे जास्त जाणं होत नाही, वर्षातून एकदा. मागच्या वर्षी गेली होती दिवाळीला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा लाईव्हला. दीक्षाभूमी, परत ड्रॅगन पॅलेस, आणखी काय, चिचोली म्हणून एक तिथे बनलेलं आहे, खूप मस्त आहे. अजून उटीला पण खूप भारी विहार वगैरे तिकडे खूप मस्त बनलेले आहेत. पर्यटन स्थळ म्हणजे बघण्यालायक खूप सारं आहे तिकडे.
मम्मी, पाणी.
चारून दिली अयांशला? अयांशला चारली?
हा.
हा, आम्ही पण दीक्षाभूमीला जातो. आम्ही जयभीम आहोत. चला अयांश, चल. तिखट लागले याला अनया. हे घे, पाणी घे, पाणी.
मलाही पाणी पाहिजे.
हे घे. हो, कामठी पण पाहण्यासारखं आहे. परत आता नवीन चिचोली म्हणून बनलं, तिथं खूप मस्त पाहण्यालायक आहे. म्हणजे जसं बोधगयाचं जसं असते ना, तशा टाईपचं चिचोलीमध्ये बनलेलं आहे. खूप भारी बनलेलं आहे. आणि बाबासाहेबांचं ना म्युझियम बनलेलं आहे. तिथं बाबासाहेबांच्या सगळ्या वस्तू, जेवणा खाण्यापासून त्यांच्या टाईपरायटर वगैरे सगळं तिथे आहे. मस्त छान आहे तिथे. जय भीम, जय भीम. दरवाजा लावा ना या, दरवाजा लावा ना या. ये पटकन. अयांश, ये. हो. अच्छा, तुम्ही पण जय भीम आहात काय? वाटलंच. ये अयांश. हो हो, देते, थांब. बस इथं. हे घे, हे घे, हे हातातल्या काढत नाही माझ्या, त्याला दे. जय भीम, जय भीम ताई. हे घे, काढ अयांश तू. काय काय?
मी त्याच्यात लावू दे.
अच्छा, आता जरी गेले ना तर तुम्ही फेटरी चिचोली जा, अजून काय म्हणतात, उटीला जा. उमरेड जवळ उटी म्हणून आहे, तिथे जा. एक नंबर पाहण्यालायक आहे, खूप भारी बनलेला आहे, खूपच छान आहे. तिथे गेलं ना यायची इच्छा नाही होत. मी आता ह्यावेळेस दिवाळीला गेली होती ना, तर तिथे गेलो होतो आम्ही. थांबतच नाही करू. लाईक डन करा. हा, thank you ताई. अरे थांबा रे बाबा. हो. हे घे, हे घे, हे घे, हे काढून दे त्याला, काढून दे त्याला, अंशला काढून दे. घे, दोन्ही हातातल्या काढ, काढ लवकर.
मला काढा नाही येत.
<laughs> माझे मुलं काहीच करून. हा, खूप चांगल्या जागेवरचे आहोत आम्ही, नागपूरचे.
घे अनया, काढ ग. हे घे, काढ ना ग. ऐकत नाही हे पोरगी. अरे, पडेल मोबाईल, मूर्ख आहे का तू? तसं नाही करू, उठ सरक. हो ना, <laughs> किती त्रास देतात. तसं ना, अरे मूर्ख आहे का ग तू? अनया, मी तुला खाऊ नाही घेऊन देणार हा. चल घे, हे घे, हे घे, हे काढ, हे काढ. अनया, हे दे त्याला, दे दे पटकन दे, काढ. हो ना.
मला खायला नाही येत.
अबे. आज अनया अयांशला राखी बांधते है ना अनया? तू अयांशला राखी बांधते आज. या पटपट, कोण कोण लाईव्ह वरती आहे, जॉईन व्हा पटापट. मला दोन, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. जय भीम, जय भीम सगळ्यांना. हॅपी रक्षाबंधन. ताई, तुम्ही गेलेत नाही का राखी बांधायला?
मम्मी, हे मोठे मोठे आहे.
हम्म?
हे मोठे मोठे आहे.
हे?
हा.
तुला देऊ?
हा.
नाही, राहू दे मग आता थोडस माझ्याकडे. का बरं नाही बोलत?
मम्मी, अजून एक दे हे.
ठीक आहे.
हे बी दे.
का बरं बोलत नाही ताई तुमचा भाऊ तुमच्यासोबत? अच्छा, लव्ह मॅरेज आहे वाटते है ना तुमचं?
हे दे ना मला.
घे, दोन्ही काढ, काढ लवकर काढ. तसं नको, तुटल. घे, अशी काढ, हळूहळू काढ, एक एक काढ.
हा.
अच्छा, लग्न झाल्यापासून नाही बोलत. बोलतील बोलतील, थोडेसे दिवस वेट करा, बोलून जातील ते पण. रागच असतो त्यांचा, बोलतात मग नंतर. हो ना. घे. माझे हसबंड ना इथे आहेत, प्रॉपर्टीमध्ये आहेत. ये.
प्रॉपर्टीमध्ये आहेत ते. काय ग अनया, तू हे सगळ्या बांगड्या फोडून टाकते माझ्या. तू घेऊन जा तिकडे, त्याला दे काहीतरी. अरे बापरे, 6 वर्ष झाले बोलत नाहीत. हा, माझी एक फ्रेंड आहे ना, तिचं पण लव्ह मॅरेज झालंय. तिच्या घरचे पण, म्हणजे तिचं इंटरकास्ट मॅरेज आहे ना, त्याच्यामुळे तिच्या घरचे पण तिच्यासोबत बोलत नाही. तसंच तुमचं पण आहे. बोलतील बोलतील. घे ग, हे घे, हट. अरे अनया, बांगड्या फुटून जातील का, तसे नको करू. दुसरे खेळणे आण जा बरं, जा. ते भांडे आण जा, तिकडून जा, रॅक मधले भांडे घे.
नाही.
ते कांदे लसण घे तिकडे. अयांशला पण दे. अयांश फेकते आता. अच्छा, फक्त भाऊ नाही बोलत का? घरचे सगळे बोलतात? जाऊ द्या, असो, घरचे तर बोलतात ना, भाऊ नाही बोलत पण. अनया, उचल ना ग. तो पण बोलेल, तो पण बोलेल. भावाला जास्त राग येतो ना, भाऊ जास्त रागाचा पातळ असते. अनया, सगळ्या बांगड्या फोडल्या ग बाई ग. सर उठ, मला बांगडी फेकू दे तिकडे. टोचून जाईल बरं का. आमच्या इकडे ना आज ऊन आहे बघा, दिसते का व्यवस्थित क्लिअर? ऊन आहे आमच्या इकडे, पाऊस नाही, असं वाटतच नाही पावसाळा आहे म्हणून.
मम्मी, मला हे दे ना.
अनया, तुला काच टोचते बरं का. मग.
मम्मी.
हा हा, येते येते. तुमचा जेव्हा लाईव्ह चालू असतो ना, तेव्हा माझे कामं असतात. मग माझी मुलगी स्कूलला जाते, तिला घ्यायला जावं लागते. सकाळी 12:30ला येते ती, तर 10:15ला जर ते माझे हसबंड सोडून देतात आणि मी घ्यायला जाते. हो ना, किती अवघड वाटत असेल. हो बाबा, बरोबर आहे. बोलत नसल्यावर अवघड तर वाटणारच आहे. हा, 12:30ला तुमचा लाईव्ह असतो ना, तर मी 12:30ला ना माझ्या मुलीला स्कूलमध्ये घ्यायला जाते. त्याच्यामुळे ना मी तुमच्या लाईव्हला येऊ नाही शकत. मला जेव्हा वेळ भेटला ना तेव्हा त्या वेळेला मी लाईव्हला येते. हा हा, येते येते. हाय.
अच्छा, आमच्याकडे नाही आहे. आमच्याकडे ना सगळं आज खुलं खुलं, 3-4 दिवस झाले पाऊसच नाही आहे मुंबईला. येतो पण असाच, असं वाटतच नाही पाऊस आहे म्हणून. वरून इथं मुंबईमध्ये इतकं दमट वातावरण आहे. पाऊस असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, गरमीच होते इथं. थंड वगैरे काही वाटत नाही. म्हणजे असं एकदम उष्ण उष्ण वातावरण असल्यासारखं वाटते. अच्छा, वर्धेला आहे का पाऊस? इथे नाही आहे, आमच्याकडे पाऊस नाही. Thank you. मी आता मुंबईमध्ये किती 6-7 वर्ष झाले मी राहत आहे, पण माझी भाषा विसरली नाही. मी जिकडे नागपूरला जसं बोलत होते ना, तसंच इकडे पण बोलते. माझं असंच बोलणं आहे आधीपासूनच.
बाई.
अरे, दरवाजा लावली नाही?
नाही.
काऊन?
लालो.
लाव पटपट.
लालो ना.
लाईक करा ना, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तो कांदे खात आहे अयांश. कांदा खात आहे. बाय. चालले पण, आले आणि चालले पण. थांबा थोडेसे, या कधी ठाण्याला, मुंबईला आमच्याकडे. अच्छा, या या. फिरण्या म्हणजे कसं कोणत्या कामानिमित्त येणं होते, यायचं 6 डिसेंबरला वगैरे. 6 डिसेंबरला तर खूप लोक येतात.
प्रियंका काकू, तुमच्या गावाचं नाव रोठा आहे ना? हा, मी तर आली होती, आता नागपूरला आली होती दिवाळीला. 1-2 महिने राहून आली मी इकडे. <laughs> हो, जेवण झालं आमचं. जेवण दुपारचं नाही, एकदाच होते. म्हणजे सकाळीच उशिरा स्वयंपाक होतो. नंतर 12, 12:30 वाजता, 1 वाजतापर्यंत जेवण होऊन जातं. मग दिवसभर काही जेवण नाही. म्हणजे भूकच नाही लागत मग उशिरा जेवण झाल्याच्या नंतर. जेवणाची इच्छाच नाही होत. लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, डबल टच करा लाईव्हला, तेव्हा तुमचा तो लाईक होऊन जातो. काकू, तुमच्या गावाचं नाव काय आहे? माझ्या गावाचं नाव? हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ना. व्हिडिओ, हा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. व्हिडिओ बनवते मी रोज. काय खाते का बिट्टू तो? ए, तू काय खाते मा? काय खाल्ला? आ कर आ, आ. आ कर आ. आ. आ, काय खाल्ला? पटपट पटपट जॉईन व्हा. कोण कोण लाईव्हला आहेत? तुम्ही मुंबईमध्ये राहता ना? हा, मी मुंबईलाच राहते, ठाण्याला राहते मी. हा, मी मुंबईला राहते, ठाण्याला.
हाय. <laughs> माझे मुलं मला जेवणच नाही करू देत. एक टाइम जर ते मुश्किल न होऊन जाते, मग एक रडते, दुसरा झोपते, दुसरा झोपते, तिसरा उठते, असं राहते माझं. चांगलं आहे, चांगलं आहे. तुम्ही गावाकडे असतात का? लाईक डन करा. Thank you. Like केल्याबद्दल thank you. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असाच सपोर्ट करत राहा. Welcome, welcome. <laughs> बांगड्या फुटतील हा. पटपट पटपट जॉईन व्हा. कोणीच नाही आहेत का? चला, लाईव्ह एंड करते मग मी. कोणी नसतील तर लाईव्ह बंद करते आता. Thank you. काय झालं मायांशूला? हा. तस नाही करू. चल. चला, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. Bye bye. चला, इथेच एंड करते आता. अबे, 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 पडते, पडते, पडते. ये, ये, ये. ये, ये, माझ्या सोनूला. गुद्दू, गुद्दू आहे माझ्या. चल, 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 चल. कोणी लाईव्हला आहेत नाही मग आता लाईव्ह. तस नाही करायचं. अबे, तस नाही करायचं. अबे, अबे. अरे, तस नाही करू यास.
चल चल, हे घे, हे घे, हे बघ, हे बघ. हे अयांश, बघ. काय आहे मग हे? काय आहे? काय नाही झालं आता, माझे काम आहेत करायचे, आता कामं करते मी. कोणी लाईव्हला आहेत नाही ना, म्हणून आता बंद करायचं, एंड करते आता. अरे, तुटते ते. अबे थांब, तसं नाही करू. चल. <laughs>